नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, दह्याची घट्ट वडी पडेल असे दही घरी बनवायचे असेल तर थोडेसे कोमट दुधामध्ये विरजण लावताना त्यात केळीच्या पानाचा छोटा तुकडा त्यामध्ये घालावा. यामुळे दही छान असे घट्ट लागते. तर तुम्हाला पण घट्ट दही हवे असेल तर ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टिप नंबर दोन, झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी एक कप पाण्यात दोन कप साखर घालून विरघळवून घ्या व त्यात चार ते पाच लिंबाचा रस त्यामध्ये घाला. हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर गोठवा. जेव्हा तुम्हाला लिंबू पाणी किंवा शिकंजी बनवायची असेल तेव्हा ग्लासमध्ये याचे दोन चौकोनी तुकडे टाका. चवीनुसार मीठ त्यामध्ये घाला आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा त्यामध्ये पाणी घालून हे मिश्रण मिक्स करा. याच्या मदतीने तुम्हाला तुमच्या ड्रिंकमध्ये वेगळा बर्फ घालण्याची गरज लागणार नाही किंवा गरज नाही आणि बर्फ घातल्यानंतर जे सरबत फिके पडू लागते तो त्रास होणार नाही. तर झटपट लिंबू पाणी जर तुम्हाला बनवायचे असेल तर ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टिप नंबर तीन, कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात पाच ते सात मिनिटे उकळवा व टोमॅटोचे साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक करून चाळून घ्या. जर तुम्ही या बेस सॉस किंवा पेस्टने तुमची ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला एक खूप छान, खूप समृद्ध आणि मलईदार ग्रेव्ही मिळेल. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी साधी सोपी पण रोजच्या उपयोगात येईल अशी खास टिप नंबर चार, पालकाची भाजी करताना त्यात पुदिन्याची पाने अवश्य घालावी. यामुळे पालकाची भाजी खूपच चवीला चविष्ट अशी होते. प्रत्येक सुगरणीसाठी भन्नाट टिप नंबर पाच, कोणतीही खीर जास्त स्वादिष्ट बनवण्यासाठी उकळी आल्यानंतरच त्यात थोडीशी खसखस टाका. यामुळे खीर खूपच जास्त चविष्ट अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व उपयुक्त टिप नंबर सहा, कोणतीही पालेभाजी चिरण्याअगोदर कोमट पाण्यात मीठ टाकून भाजी दहा मिनिटं भाजी भिजत ठेवा. यामुळे पालेभाजीवरील जो केमिकलचा लेयर किंवा थर असतो तो निघून जाईल. प्रत्येक सुगरणीसाठी व आपल्या आरोग्यासाठी खूप अतिशय खास टिप नंबर आठ, तंदूर रोटी बनवताना त्यात मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरावे, कारण तंदूर रोटी जास्त खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका वाढतो. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर नऊ, जर तुमच्याकडून वरणामधील फोडणी करपली असेल तर वरणाला फोडणीचा करपट वास येत असेल तर त्यात थोडंसं तूप टाका. यामुळे करपल्याचा वास अजिबात येणार नाही आणि वरणाला खूप छान अशी चव पण येईल. अत्यंत उपयुक्त व फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर दहा, ब्लॅकबेरी जरूर खावी, त्यामुळे पोटात जमा झालेले केस वितळतात किंवा सडतात. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर अकरा, रोज काळी मिरी चावून खाल्ल्याने पोटदुखीची समस्या दूर होते. अत्यंत फायद्याची व खास टीप नंबर बारा, जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर सकाळी उठल्याबरोबर पक्ष्यासाठी ताजे पाणी ठेवा. अत्यंत उपयुक्त व फायद्याची टीप नंबर तेरा, गुडघ्यावर हळदीची मसाज केल्याने गुडघ्यांना ताकद मिळते आणि गुडघेदुखीपासून आराम मिळतो. प्रत्येकाच्याच उपयोगी येईल अशी उपयुक्त टीप नंबर चौदा, जर तुम्हाला तुमची किडनी नेहमी सुरक्षित ठेवायची असेल तर दररोज रात्री लघवी करूनच झोपावे. अतिशय खास व भन्नाट टीप नंबर पंधरा, कुरडया संपल्यानंतर त्याचा चुरा शिल्लक राहतो तर तो चुरा तळून घ्यायचा आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो व ताजी लुसलुशीत कोथिंबीर घालून तयार करावी तर ही कोशिंबीर चवीला खूपच अप्रतिम अशी लागते. अतिशय खास टीप नंबर सोळा, लिंबाच्या रसात खोबरेल तेल मिसळून मसाज केल्याने शरीरातील खाज कमी होते. सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर सतरा, डोसे बनवण्यासाठी जर डोशाचं पीठ कमी असेल तर अशा वेळी त्यामध्ये थोडासा बारीक रवा वापरू शकता. यामुळे डोसे छान कुरकुरीत असे होतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर अठरा, जर तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होत असेल तर तुमच्या आहारात पालकाचे सेवन करणे बंद करा. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर एकोणीस, मेहंदी रंग येईपर्यंतच लावावी. मेहंदी जास्त वेळ लावू नये, कारण मेहंदी जास्त वेळ केसामधील ठेवल्यास केसामधील ओलावा शोषून घेते. अतिशय खास टीप नंबर वीस, केसांना तिळाचे तेल लावल्यास तुमचे केस कधीही गळणार नाहीत. असं केल्याने काही दिवसातच तुमचे केस जास्त प्रमाणात वाढू लागतील. त्यामुळे तिळाचे तेल केसांना अवश्य लावावे.
तर तुम्हाला पण केसासंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.